नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रम्याला समजवण्याचा विक्रांत पुन्हा प्रयत्न करत असतो की लग्नानंतर होईल प्रेम आणि आता आम्हा सर्वांचे संसार झालेच आहे ना, आमचं थोडे आधी काही प्रेम वगैरे होतं पण तरी आमचा संसार फुललाच ना, असं मात्र आता विक्रांत पुन्हा एकदा रम्याला समजून सांगत असतो. परंतु रम्याच्या डोक्यामध्ये काही शिरत नसतं आणि त्यानंतर मात्र आता विक्रांत चिडतो आणि आता सगळ्यांसमोर तो सांगतो की आता बस झाला, हा विषय इथून पुढे या घरामध्ये निघणार नाही, हे फायनल झालेलं आहे आणि तुझ्यासाठी मी चांगला मुलगा शोधेल, तू काळजी करू नको आणि तुझं लग्न धूमधडाक्यात लावून देईल. त्यानंतर मात्र आता विक्रम आपल्या रूममध्ये निघून जातो, त्याच्या पाठोपाठ सगळेही तिथून निघून जातात. मात्र रम्या आणि वसू तिथेच उभी राहतात. दुसरीकडे आता मोहित्यांच्या घरी सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. तेवढ्यात आता नंदिनी घाईघाई खाते. त्यानंतर मात्र ती सांगू लागते की पार्थ तिथे येणार आहे, तेव्हा आता तिच्या आईवडिलांना काळजी वाटते. तर तेवढ्यातच पार्थ तिथे येतो आणि आता त्यांना टेन्शन येतं की नक्की काय झालं असेल. परंतु पार्थ आता नाश्ता करायला वगैरे नकार देतो. त्यानंतर आता चहा तरी घ्या असं म्हटल्यावर पार्थ तयार होतो. तेव्हा आता पार्थ म्हणू लागतो, खरं तर मी तुमची माफी मागायला आलो आहे आणि त्यामुळे आता सगळ्यांनाच फार टेन्शन येतं. पुढे तो म्हणू लागतो की मला असं म्हणायचं आहे की काल जो काही प्रकार झाला त्यामुळे मी तुमची माफी मागतो आणि तुम्हाला तर खास thank you पण म्हणायचं आहे, असं तो नंदिनीकडे बघून म्हणू लागतो. त्यानंतर नंदिनी त्याला असं काहीच बोलायची गरज नाही असं म्हणू लागते. तेव्हा तो म्हणतो, नाही, जसं मी माझ्या वडिलांना ॲन्सरेबल आहे तसं मी आता तुम्हाला उत्तर देणं पण अपेक्षित आहे. मी तुम्हाला सुद्धा उत्तर देणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा आता माझ्या आईवडिलांच्या जागेवर आहात. आणि नंदिनीला म्हणतो, तुम्हाला तर मी सगळ्यात आधी उत्तर देणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यासाठी thank you आणि मला काल असं साखरपुडा सोडून जावं लागलं त्यासाठी सॉरी. आणि आता इकडे मात्र पार्थचं बोलणं ऐकून आता काव्याला पण बरं वाटत असतं आणि घरातल्या सगळ्यांनाच फार आनंद होतो. त्यानंतर आता चहा पिल्यानंतर तिथनं पत्रिकेसाठी छापायला जायचं आहे म्हणून गडबडीत निघतं. इकडे पार्थ म्हणतो निघतो आता, जीवा बाहेर थांबलेला आहे आणि जीवाचं नाव ऐकून लगेचच काव्या म्हणते, बाबा तुम्ही म्हणतात ना तीन तिकडा नको म्हणून मी पण जाते. तर मग ती म्हणते, आरुषी मी पण येते. तर काव्या म्हणते, नको, मी ह्या त्रिकोणाचा चौकोन करायचं म्हटलं आहे, षटकोन वगैरे करायचं नाही. हे तिला कळत नाही. तर मात्र आता नंदिनी म्हणते, आम्ही येईपर्यंत तू इंटरनेटवर चेक कर. त्यानंतर मात्र ते चौघेजण पत्रिका बघायला जातात. इकडे मात्र नंदिनीचे आईवडील खुश असतात की असा जावई सगळ्यांना मिळो. त्यानंतर आता पत्रिकेवर बोलता बोलता चुकून काव्याचं नाव छापलं जातं, त्यामुळे सगळेच जण फार टेन्शनमध्ये येतात. आणि इकडे मात्र नंदिनी त्यांना शांतपणे सांगते की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, इथे मला माझ्या बहिणीचं नाव काव्य आहे, मी तिला आवाज देत होते आणि त्यामुळे तुम्ही चुकून तिथे काव्या लिहिले. तर आता मात्र तो पुन्हा नवरीचं नाव काय आहे विचारतो, तेव्हा पार्थ नंदिनी सांगतो आणि त्यानंतर आता काव्याचं नाव काढून तिथं पुन्हा नंदिनी टाकण्यात येतं. आणि इकडे मात्र आता नंदिनी नाव तर टाकण्यात आलं आहे, परंतु काव्या नाव टाकल्यामुळे सगळेच जण फार डिस्टर्ब झालेले असतात आणि त्यांना फार टेन्शन आलेलं असतं की हे असं कसं झालं. आणि इकडे जीवा तर फारच दुखावतो, तो मात्र आता काव्याला सांगू लागतो की मला मश्करीत पण सहन होणार नाही, तुझ्या नावाच्या पुढे किंवा मागे माझ्याशिवाय दुसरं कोणाचं नाव असेल तर. तेव्हा मात्र आता काव्या त्याला समजावू लागते, अरे जाऊ दे, ते चुकून झालं, आपण थोडी मुद्दामून तिथे नाव टाकलं आहे. आणि इकडे मात्र आता पत्रिकेचं महत्त्व नंदिनी आणि सोबतच पार्थ दोघांनाही समजावून सांगतो की पत्रिका देण्याचं काय महत्त्व असतं. तर इकडे मात्र आता पत्रिका आपण का वाटतो, आपण त्यापेक्षा व्हॉट्सअपलाच पत्रिका फॉरवर्ड केल्या पाहिजे असं मात्र ते म्हणू लागतात. परंतु आता त्या दोघांनाही पार्थ आणि नंदिनी पत्रिकेचं महत्त्व समजून सांगतात आणि त्याच पुढे आता आपण मोठ्यांना पत्रिका का देतो, त्यामागचं कारण काय आहे हे सुद्धा ते दोघांना समजावून सांगतात. इतक्यात मात्र आता जीवा लगेच मश्करीत म्हणतो, मग आता तुम्ही लव्ह मॅरेजवाल्यांना डिस्काउंट द्यायला पाहिजे पत्रिका छापायला, परंतु अरेंज मॅरेजवाल्यांना नाही, कारण त्यांना कंपल्सरी पत्रिका छापायचीच असती, पण लव्ह मॅरेजवाल्यांना त्याची काही गरज पडत नाही असं म्हणून आता तो सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मात्र चौघेही जण तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता दीपक नंदिनीची वाट बघत असतो आणि गुलाबाचं फूल हातात घेऊन तो उभाच असतो. इकडे मात्र नंदिनीला आज मनातलं काही झालं तरी सांगणार असं तो बोलत असतो. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि नंदिनी त्याला विचारते, काय रे आज रोजच चांगला चांगला तयार होऊन येतो आहे, काय विशेष आहे का? तेव्हा मात्र तो म्हणतो, हो विशेष आहे. त्यानंतर तो तिच्यासमोर गुलाबाचं फूल देतो आणि गुलाबाचं फूल बघितल्यावर लगेचच नंदिनी त्याला म्हणते, अरे हो मी विसरलेच, तू दर नवीन वर्षाला मला हे फूल देतो ना, पण आज जरा उशीरच झाला नाही का? तर लगेच तो म्हणतो, हो उशीर झाला आहे. आणि पटकन गुडघ्यावर बसून नंदिनी I love you असं म्हणतो आणि हे ऐकून नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता पार्थ आणि नंदिनीची लग्नपत्रिका छापून येते आणि ते डिझाईन कसं आहे हे काव्या मात्र आता जीवाला विचारत असते. तेव्हा जीवा सांगू लागतो, काय एवढं डिझाईन खास नाहीये. तेव्हा ती म्हणते, खास नाही म्हणजे काय, मी डिझाईन केलं आहे, मला आवडलं आहे, त्यामुळे मी फायनल केलं आहे, तर हे छानच असणार आहे. तेव्हा तो म्हणतो, तू एका डिझाईनचं एका आर्किटेक्टला सांगते आहे का? मी डिझाईनचा जॉब करतो, त्यामुळे मला माहिती आहे, मी लोकांची घरं डिझाईन करतो, मला हे चांगलं काम जमतं, तुम्ही कलेक्टरीन बाई आहात ना. तर तेव्हा मात्र आता दोघेही एकमेकांना पुन्हा बोलू लागतात. तर काव्या म्हणते, आपल्या लग्नाचं डिझाईनसुद्धा मीच फायनल करणार. तर तो म्हणतो, ते ठीक आहे, पण माझ्या बाजूच्या पत्रिकेचं? तर तेव्हा ती म्हणते, त्या पत्रिकेचं सुद्धा डिझाईन मीच फायनल करणार आहे. आणि आता त्यानंतर मात्र ती म्हणू लागते, because I am your boss. आणि त्यानंतर तो म्हणतो, हो आणि मी गुलाम नाही का? आणि असं म्हणून दोघेही हसू लागतात. इकडे मात्र आता दीपकचं बोलणं ऐकून नंदिनीला खूपच त्रास झालेला असतो. तेव्हा मात्र आता दीपक पुढे पुढे येऊन त्याच्या मनातल्या सगळ्या भावना सांगू लागतो की तीन वर्षापासून मी तुझ्यावर प्रेम करतो, इकडे मात्र नंदिनी त्याला सांगते, तू थोडं थांब आणि मला तुझ्या भावनांची कदर आहे, पण माझं लग्न ठरलेलं आहे, तुला माहिती आहे आणि आपल्यात असं काही होऊ शकत नाही. तेव्हा दीपक म्हणतो, तू कोणाशी लग्न करते आहे? त्या पार्थशी, त्याच्यामध्ये काय आहे? एकदा दोनदा तू त्याला फक्त भेटली आहे. मला माहिती आहे तुमचं लग्न पुन्हा कधीच होणार नाही आणि ते टिकणारही नाही आणि मी असं होऊ पण देणार नाही. आणि आता मात्र नंदिनीने रागाने त्याच्यावर हात उचललेला असतो, परंतु ती स्वतःला कंट्रोल करते. मात्र आता तो पुन्हा बोलतो की तुमचं लग्न कधीच टिकणार नाही आणि असं म्हटल्यावर आता नंदिनीचा राग अनावर होतो आणि ती दीपकच्या कानाखाली मारते. त्यानंतर मात्र आता दीपक अजूनच चिडतो आणि तिला आता अजूनच वाटेल तसं बोलू लागतो. त्यानंतर मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी सिक्युरिटीला बोलून दीपकला तिथून बाहेर काढते. मात्र दीपक म्हणतो, मी शांत बसणार नाही आणि मी तुमचं लग्न होऊ देणार नाही, अशी मात्र तो धमकी आता नंदिनीला देतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता पत्रिका छापून आलेल्या असतात आणि पार्थ मात्र आत्याच्या समोर उभा राहतो आणि पहिला मान आत्या तुझा असं म्हणून आत्याच्या हातामध्ये पत्रिका देतो. इकडे मात्र वसू ती पत्रिका बघते आणि पत्रिका बघताच पाहता क्षणी त्याचे तुकडे तुकडे करते आणि हे बघून घरातल्यांना खूपच मोठा धक्का वा- बसतो. इकडे वसुंधरा म्हणते, हे लग्न कधीच होणार नाही, त्यामुळे या पत्रिकेचा विषयच येत नाही आणि असं म्हणून ती पत्रिका खाली फेकते. आणि आता मात्र पार्थला सुद्धा प्रचंड राग येतो आणि तो रागानेच आत्याकडे बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.